प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या विश्वासी लोकांना व मित्रांना लिंक खूप शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. ओबद्या पुस्तक. लेखक. हे पुस्तक ओबद्या नावाच्या एका संदेष्ट्याला समर्पित केले जाते, परंतु त्याच्याविषयीची कोणतीही आत्मकेंद्री माहिती नाही. अदोम या परराष्ट्रावर केलेल्या निवाड्याच्या या भविष्यवाणीत यरुशलेमेवर ओबद्याचा जोर. आम्हाला किमान असे वाटले की ओबद्या यहुदाच्या दक्षिणेकडील राज्यात पवित्र नगराजवळ आला होता. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व सहाशे पाच पाचशे शहाऐंशी. असे दिसते की ओबद्या यरुशलेमेच्या पतनानंतर लवकरच लिहिले नव्हते. ओबद्या अकरा ते चौदा अध्याय, जे कधीकाळी बाबेलच्या बंदिवासात घडले. प्राप्तकर्ता. यहुदा हा अदोमच्या आक्रमणानंतर अपेक्षित प्राप्तकर्ता होता. हेतू. ओबद्या हा देवाचा एक संदेष्टा आहे, जो देव आणि इस्राएल यांच्या विरुद्ध केलेल्या पापांसाठी अदोमची निंदा करण्यास या संधीचा उपयोग करतो. अदोम एसावचे वंशज होते आणि इस्राएल लोक त्यांचा जुळा भाऊ याकोबचे वंशज आहेत. बांधवांच्या मनात भांडणे झाल्यामुळे त्यांच्या वंशजांवर परिणाम झाला आहे. या विभागामुळे अदोमी लोकांनी इस्राएलांना मिसरामधून बाहेर पडल्यावर त्यांचा देश ओलांडण्यास मनाई केली होती. अदोमाच्या पापांमुळे आता परमेश्वराने दिलेल्या न्यायदंडाच्या एक मजबूत शब्दाची आवश्यकता आहे. पुस्तक शेवटल्या दिवसात सियोनच्या पूर्णत्वाचे व सुटकेचे आश्वासन संपवते. तेव्हा जेव्हा देवाचे राज्य त्यांच्या राष्ट्रावर राज्य करेल, तेव्हा ज्यांचे पुनरुत्थान होईल. विषय: न्याय निर्णय. रूपरेषा. एक. अदोमाचा नाश. एक अध्याय एक ते चौदा वचन. दोन. इस्राएलचा अंतिम विजय. एक अध्याय पंधरा ते एकवीस वचन.